नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आम्ही आज चाललो होतो छत्रपती संभाजीनगरला आणि खूप सारा पाऊस पडत होता, तर मस्त असं वातावरण होतं आणि छान सगळीकडे एकदम मस्त वाटत होतं. तर आम्ही चाललो होतो छत्रपती संभाजीनगरला आणि जाता जाता आम्ही देवगडला थांबलो होतो दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही तिथं दर्शन वगैरे घेऊन नंतर नाश्ता करून मग आम्ही छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो. काम होतं थोडंसं, एक दोन तासात परत आम्ही वापस आलो होतो. तर हे बघा, आम्ही आलो आहे देवगडला. मी काय बाकीचे म्हणजे प हे नाही दाखवलं, पण आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि आपलं नदीला खूप पाणी होतं, तर बोटिंग वगैरे केलेली आहे, मस्त एन्जॉय केला होता. आणि नंतर आम्ही गेलो होतो छत्रपती संभाजीनगरला. तर तिथं काय तिथलं काय मी संभाजीनगरचा काय व्हिडिओ नाही बनवला आणि फक्त मी देवगड आणि देवगड पण थोडंसं म्हणजे आपलं व्हिडिओ बनवला होता. आणि म्हणजे मला खूप असं कसं तरी वाटतं कॅमेरा काय म्हणजे मोबाईल नाही का. तर हे बघा, मस्त असं गरमागरम भजे, कुणी रसावडा घेतला तर तर त्याचाही रसा आहे आणि एकदम मस्त असं नाश्ता करून नंतर आम्ही घरी आलो होतो. आणि नंतर आम्ही मी शंकरपाळे बनवले होते. तर एक किलो मैदा आणि एक किलो गव्हाचं पीठ आणि हे एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि याचा पाक बनवून घेतला होता. म्हणजे आमच्या वहिनी नाही बनवले, माझ्या वहिनीने आणि ताईंनी बनवले आहेत. तर आता हे टाकून मस्त असं पीठ मळून घेणार आहोत आणि नंतर एक वाटी दूध नंतर टाकणार आहेत वाटतं. म्हणजे मी असे नाही बनवते, मी प मी तूप आणि दूध फक्त आणि थोडासा खाता सोडा, इलायची पूड टाकते. काय होतं, थोडंसं पाणी टाकलं ना की मला नाही आवडत पाणी टाकलेले, पण हे ह्या ह्या बनवत होत्या ना, त्यामुळे मी काहीच नाही बनवलं. तर मी फक्त दूध आणि तूपच, तूप आणि दूध, गावरान तूप आणि दुधातच पीठ मळून घेत असते. तर ह्या असं बनवत होत्या, ते म्हणे आम्ही बनवतो बघा तुम्ही. तर म्हटलं चला मग माझा एक व्हिडिओ पण होऊन जाईल म्हणून मग मी व्हिडिओ करत होते. तर हे बघा मस्त असं. आणि आमच्याकडे लाईट नव्हती म्हणून खलबत्त्यात कुटून विलायची टाकलेली आणि पीठ आता हे अर्धा तास झाकून ठेवणार आहोत आणि नंतर आपण बघूया कसं झालं आहे. नेहमीप्रमाणे माझ्या लक्षात नाही राहिलं व्हिडिओ करायचा, तर तोपर्यंत एक लाटी लाटून पण गेले होते त्यांची. आणि मी चहा घेत होते, म्हणजे खरं म्हणजे आम्ही तिकडून चहा घेऊन आलो होतो, पण मला परत चहा घ्यायचा होता. सकाळपासून पाच वेळेस चहा पिली होती मी, तरी पण मला घ्यायचा होता. तर मी चहा पिऊस तर त्यांनी चालू पण केलं होतं ला बनवा करायला पण बनवायला पण लागले होते त्या. तर हे साचा आमच्या वहिनीने ते कोणाला तर माझ्याकडे पण आहे, मी तर म्हणजे यानेच कट करते, पण त्यांनी आणलं तर त्या म्हणल्या मी बनवते. तर हे आमच्या वहिनी कट करत आहेत.
मस्त असे चौकनी लाटी हे करून घेतली होती आणि त्यांना थोडी जाड म्हणजे चहासोबत खायला लागतात ना मुलांना, माझ्या भाऊला, तर चहासोबत खाण्यासाठी तर थोडी जाड लाटी धरली होती त्यांनी. तर हे बघा मस्त असे कट करून घेतलेले आहेत. तर आपण बघूया कसे झाले. तर ते गव्हाचं पीठ असल्यामुळे थोडेसे चिकट झाले ना ते, पण तसे छान झालेले आहेत. बघा तुम्ही पुढे. आणि मस्त असे शंकरपाळे बनवले होते. पूर्ण बनवून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कसे झालेले आहेत ते. हे बघा एक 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 टाकत आहेत ते काढून. मी नाही काही केलं, मला म्हणजे कसं असतं ना, ज्याचं त्याची करण्याची पद्धत वेगळी असते. आता त्यांची अशी आहे, मा माझी वेगळी आहे, म्हणून मग मी काहीच नाही केलं. हे बघा मस्त असे शंकरपाळे झालेले आहेत. तर आता हे आपण त्या तळणार आहेत त्या, मग बघू कसे झालेले आहेत. हे थोडे राहिले होते ना, तर परत कट करून घेत आहेत आणि मग तळायला घेतले होते. तर हे बघा मस्त असं तेल तापलेलं आहे आणि तेलात शंकरपाळे सोडून मग ते बघू आपण कसे कलर कसा आलेला आहे आणि कसे झालेले आहेत शंकरपाळे. तर प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते बनवायची. माझी वेगळी असते, माझी वेगळी आहे. मी क मी मी एखाद्या वेळेस बनवल. आता हे थोडंसं काम निवांत झालं ना तर मी बनवल तेव्हा मी पण टाकल. मी मागच्या वेळेस बनवले होते, पूर्ण नुसते गव्हाच्या पिठाचे बनवले होते, तो व्हिडिओज माझ्याकडून डिलीट होऊन गेला होता. हे बघा मस्त असा कलर पण आलेला आहे, छान झालेले आहेत, खूप खुसखुशीत होते. म्हणजे असे लेअर वगैरे जास्त काही पडल्या नव्हत्या, पण एकदम खुसखुशीत झाले होते. आणि ते त्यांनी नेले पण पुण्याला, त्यांना आज पुण्याला जायचं होतं. म्हणजे हा कालचा व्हिडिओ आहे आणि आज मी आज मी एडिट करत आहे. आणि हा पर खूप उशीर झाला होता ना तर तरुण होईपर्यंत, तर खूप रात्री नऊ वाजता मी हा परत नंतर एक शेवट टाकलेला आहे व्हिडिओ करून. तरी बघा मस्त असं कलर खूप छान झाले होते आणि खायला पण खूप मस्त झालेले आहेत. तर कसे वाटले शंकरपाळे आणि नक्की सांगा. आणि चला आपण भेटू परत.